मोजक्या साहित्यामध्ये अतिशय झटपट अशी तयार होणारी आणि चवीला जबरदस्त अशी लागणारी Vangyachi bhaji बनवून इथं तयार आहे. नमस्कार मंडळी, तर वांग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे मसाला वांग, खारं वांग, भरली वांगी आणि आपण हे नेहमी खातोच. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी, मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी, चवीला भन्नाट अशी लागणारी Vangyachi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. तर बऱ्याच भाज्यांना स्वतःची अशी छान चव असते, त्यामुळे अगदी मोजक्या साहित्यात सुद्धा ह्या भाज्या खूप छान चवदार अशा बनतात. तर जसं की वांग, तर आज आपण जी Vangyachi bhaji बनवतोय ती अगदी झटपट तयार होते, मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते, पण चवीला अतिशय जबरदस्त अशी लागते आणि वांग न खाणारे सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. तर चला करूयात. तर इथं 5 ते 6 मध्यम आकाराची वांगी काटे काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे ही वांगी काळी पडत नाहीत. तर कढईत 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये घालूयात 7 ते 8 लसूण पाकळ्या इथे ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता हा लसूण परतून घेऊयात. लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. तर लसूण परतून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, मिसळून घेऊयात. त्यानंतर आपण वांग्याच्या फोडी पाण्यामध्ये टाकल्या होत्या त्या व्यवस्थित निथळून घालूयात. आता ह्या वांग्याच्या फोडी मिनिटभरासाठी छान परतून घेऊयात. तर अशा ह्या वांग्याच्या फोडी तेलावर व्यवस्थित परतून घ्यायच्या. तर यापूर्वी आपण भरली वांगी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता इथं आपण तेलावर वांगी व्यवस्थित परतून घेतलेली आहेत. तर आता यावर घालूयात चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण एक 5 ते 7 मिनिटं ही वांगी व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर इथं आपलं वांग शिजत आहे. तोपर्यंत जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर साधारण एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. तर वांग शिजलंय का ते चेक करूयात. तर इथं आपलं वांग शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर मिठामुळे याला पाणी सुटून आपली वांगी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता यामध्ये घालूयात साठवणीतलं तिखट 1 चमचा. साठवणीतलं तिखट म्हणजे आपण रोज भाजीसाठी जे तिखट वापरतो ते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा गरम मसाला पावडर, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावर झाकण घालूयात आणि मंद आचेवर हे मिनिटभर असंच झाकून ठेवूयात, म्हणजे ह्यामध्ये मसाला छान मुरेल. तर आता मिनिटभरानंतर यावरचं झाकण काढूयात आणि यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकाल इथं आपलं मस्त असं वांग तयार झालेलं आहे. तर एकदम मस्त अशी Vangyachi bhaji आपली इथं बनवून तयार झालेली आहे. तर इथं एकदम मस्त अशी Vangyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही Vangyachi bhaji नक्की बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.